जय महाराष्ट्र. कराडचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय राजेंद्रसिंह यादव बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त यशवंत विकास एकता मॅरेथॉन 2025 आणि या मॅरेथॉनच्या स्टार्ट आता या ठिकाणी खुल्या गटापासून होतोय.
आपण या आदरणीय अतिथींचं या ठिकाणी स्वागत करतो. एक मिनिट, फोटो घ्या. अनिल गटकर.
2च मिनिटात आजच्या या
सन्मान्य अशोकजी बापकर साहेब, एक मिनिट जरा मागे सरका, या. धन्यवाद.
आजच्या या स्पर्धेची सुरुवात प्रारंभ होतोय.
पहिल्या टप्प्यावरील हात वरती करा, विसर्जन.
त्या बाजूला
फिनिश. भारत माता की जय म्हटलं की खालून वर फ्लॅग ऑफ होईल, फ्लॅग ऑफ झाला की ही स्पर्धा सुरू होणार आहे. जय भारत माता की.
आणि मॅरेथॉनला सुरुवात झालेली आहे. हा होता खुला गट आणि खुला गटाला सुरुवात. जय महाराष्ट्र. स्पर्धा या ठिकाणून स्टार्ट झाली होती आणि याच ठिकाणी एंड होणार आहे. या ठिकाणी सतर्क पंच आहेत, सर्व पंच उपस्थित आहेत आणि या बाजूला लगेचच आता सुटलेला ओपनचा गट इकडून पळून येणार आहे. कोण पहिला येणार याची उत्सुकता या ठिकाणी आहे. जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो, हा तो खेळाडू जो पहिला आलेला आहे, हा तो खेळाडू जो दुसरा आलेला आहे.
त्याचबरोबर पाठीमागे दुसऱ्या क्रमांकाचा खेळाडू फिनिश करत आहे. तुळशीची स्पर्धा आहे तर.
हा खेळाडू तिसरा आलेला आहे.
तिसऱ्या क्रमांकाचा खेळाडू आलेला आहे. ही स्पर्धा खूप फास्ट आणि सगळ्यात वेगवान झालेली आहे.
पहिला, दुसरा, तिसरा, तीन खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. हा ओपन गटातील चौथा खेळाडू आलेला आहे. 4 नंबर या ठिकाणी निघलेले आहेत आणि हा ओपन गटातील पाचवा खेळाडू.
अत्यंत सुंदर अशी स्पर्धा केली. नाव घ्या.
सहाय्यक पहिला खेळाडू, विजेता खेळाडू.
या ठिकाणी पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा, पाचवा नंबर आलेले सर्व खेळाडू.
सांगली जिल्हा.
आताच ज्या मॅरेथॉन मधला ओपन गटातील पुरुष
या ठिकाणी अत्यंत कमी वेळामध्ये ही स्पर्धा पूर्ण केली आहे आणि पहिली महिला स्पर्धा आलेली आहे.
आणि पहिली महिला खेळाडू, पहिली
सांगली जिल्ह्याची खेळाडू आहे. जोरदार टाळ्या वाजवायचे, जोरदार टाळ्या आशीर्वाद द्या.
पहिली ओपन गटातील महिला खेळाडू इथं, त्यानंतर दुसरी खेळाडू महिला खेळाडू.
सांगली जिल्ह्याची धावपटू खुल्या गटामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे. सचिन चव्हाण, सचिन चव्हाण नाव सांगा. महिला धावपटून ही शर्यत अत्यंत कमी वेळात पूर्ण केलेली आहे. तिचंही राजेंद्र सिंह यादव बाबा मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
या स्पर्धा चांगल्या चुरशीच्या.
आणि द्वितीय क्रमांकाची धावपटू येते.
या बाजूला तृतीय क्रमांकाची महिला खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत.
जोरदार टाळ्या वाजवायच्या. द्वितीय क्रमांकाची धावपटून ही शर्यत फिनिश केली.
तृतीय क्रमांकाची महिला खेळाडू,
चौथ्या क्रमांकाची खेळाडू आलेले आहे.
ही चौथ्या क्रमांकाची खेळाडू महिला खेळाडू.
महिलामध्ये प्रथम क्रमांकाची खेळाडू आहे साक्षी चट्यार, रत्नागिरी जिल्ह्याची खेळाडू आहे. आरती कराड, सांगली जिल्हा.
काय?
या ठिकाणी आजच्या या ज्या स्पर्धा खुल्या गटाच्या पूर्ण झाल्या. खुला गट पुरुष विजेता खेळाडू आहे चैतन्य रुपनार, सांगली जिल्हा. आणि महिला गट खुला प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे साक्षी चट्यार, रत्नागिरी. या दोन्ही स्पर्धकांनी आजचे हे विजेतेपद पटकावलेलं आहे. ही स्पर्धा आपण सुरू केली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक, गुन्हे पदाधिकारी शाखा कराड शहर, सन्मान्य अशोकजी भापकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी.